किचनच्या ओट्यावर चपाती लाटणाऱ्या महिलांनो, एकदा हा व्हिडिओ जरूर पहा. वास्तुशास्त्रानुसार आपल्या दैनंदिन गतिविधी आणि त्यांच्या पद्धतीचा आपल्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यात भोजन तयार करण्याच्या सर्रास पद्धती देखील समाविष्ट आहेत. चपाती लाटण्याची जागा आणि प्रक्रिया याबाबत काही वास्तू टिप्स आहेत. जसे बरेच लोक चपाती लाटण्यासाठी पोळपाट वापरतात, त्याचप्रमाणे असे बरेच लोक आहेत जे चपाती पोळपाटावर नाही तर थेट किचन स्लॅबवर रोल करतात. वास्तुशास्त्रामध्ये स्वयंपाकघरातील स्वच्छतेबाबत अनेक प्रमुख वास्तुदोष सांगण्यात आले आहेत. असे तुमच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यापैकी बहुतेक लोक घाईघाईने चपाती पोळपाटावर लाटण्याऐवजी स्लॅबवर लाटणे पसंत करीत नसते. स्लॅबवर चपाती लाटणे म्हणजे तुमच्या आयुष्यात संकटांना आमंत्रण देण्यासारखे आहे. स्लॅबवर चपाती लाटणे कितपत योग्य की अयोग्य, त्यामागे काय तर्क आहे, चला जाणून घेऊया. सविस्तर वास्तूनुसार किचन स्लॅबवर चपाती लाटणे योग्य की अयोग्य? वास्तूनुसार पोळपाट आणि लाटणे चपाती आणि पराठ्यासाठी लाटण्यासाठी वापरली जातात. पोळपाट आणि लाटणे हे राहू आणि केतूशी संबंधित मानले जातात. त्यामुळे ज्याप्रमाणे पोळपाट आणि लाटणे ज्या घरामध्ये असेल यामध्ये ग्रहदोषांचाही प्रभाव पडतो. वास्तूमध्ये पोळपाट आणि लाटणे खरेदी करण्याशी संबंधित वास्तू नियम आहेत. त्यानुसार घरामध्ये पोळपाट आणि लाटणे खरेदी केले पाहिजे. वास्तुशास्त्रातील चपाती लाटताना पोळपाट आणि लाटणे वापरल्याने घरात समृद्धी येते आणि वास्तुदोष टळतात. याशिवाय पोळपाट आणि लाटणे याबद्दल असेही सांगण्यात आले आहे, पोळपाटाशिवाय रोल केल्यास अनेक प्रकारचे अडथळे आणि वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे वास्तुदोष होतात. एक नुकसान होते, घराच्या सुख समृद्धीमध्ये बाधा येते आणि अन्नपूर्णा माता कोपते. अशी वास्तूमध्ये असे म्हटले आहे की पोळपाटाशिवाय थेट स्लॅबवर चपाती लाटल्याने घरात दारिद्र्य येते आणि राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव वाढतो. त्यामुळे वास्तूनुसार चपात्या थेट स्लॅबवर लाटू नये. नंबर 1, स्वच्छतेचे महत्त्व. वास्तुशास्त्रात सफाई आणि स्वच्छता महत्त्वाचे मानले जाते. त्यांचे स्वच्छतेची काळजी करणे आवश्यक असते. स्लॅबवर चपाती रोल करणे तेव्हाच योग्य मानले जाते जेव्हा स्लॅब पूर्णपणे स्वच्छ असतो. स्लॅब अस्वच्छ आणि गलिच्छ असल्यास नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. त्यामुळे आरोग्य आणि समृद्धीवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. 2. स्लॅबची दिशा. स्वयंपाकघरात काम करताना उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून काम करणे उत्तम मानले जाते. ही दिशा सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि व्यक्तींच्या आरोग्यावर देखील सकारात्मक प्रभाव पडतो. त्यानुसार अनुकूल नसलेल्या दिशेला असेल तर त्यातून नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. अशा स्थितीत या दिशेच्या स्लॅबवर चपाती लाटू नये. 3. पोळपाट कसा असावा? पारंपरिक भारतीय घरांमध्ये चपाती लाटण्याचे काम बहुतेक वेळा लहान व्यासपीठावर किंवा मातीने बनवलेल्या जागेवर केले जाते. असे मानले जाते की माती किंवा लाकडापासून बनवलेले पोस्ट नैसर्गिक घटकांशी संबंधित असते, जे सकारात्मक ऊर्जा राहते. स्लॅब, विशेषतः जर तो दगडाचा बनवलेला असेल तर नैसर्गिक घटकांशी जोडलेला मानला जात नाही. म्हणूनच काही लोक वास्तूनुसार त्यास कमी अनुकूल मानतात. 4. सुखसमृद्धीवर परिणाम. वास्तुशास्त्रात असेही मानले जाते की भोजन बनवताना वातावरण आणि पद्धत योग्य नसेल तर त्याचा कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर, आनंदावर, समृद्धीवर आणि मानसिक शांतीवर विपरीत परिणाम होतो. स्लॅबवर चपाती रोल आउट करण्याबाबत मते भिन्न भिन्न असतात. परंतु असे मानले जाते की जर सर्व काही स्वच्छ आणि व्यवस्थित असेल तर नकारात्मक परिणाम कमी होऊ शकतो. किचन स्लॅबवर चपात्या लाटण्यासंबंधित काही गोष्टी. स्लॅबवर चपाती लाटल्यास घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढू शकतो. स्लॅबवर चपाती लाटल्याने घरात दारिद्र्य येऊ शकते. स्लॅबवर चपात्या लाटल्याने माता अन्नपूर्णा रागावू शकते. स्लॅबवर चपात्या लाटल्याने राहू आणि केतूसारख्या ग्रहांचा अशुभ प्रभाव वाढू शकतो. स्लॅबवर चपाती लाटल्याने घरात पैशांची कमतरता निर्माण होऊ शकते. स्लॅबवर चपाती रोल केल्याने कुटुंबातील सदस्यांच्या यशावर आणि कल्याणावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. चपाती स्लॅबवर लाटल्याने चपातीच्या चवीवर परिणाम होऊ शकतो. स्लॅबवर चपाती लाटणे आरोग्यासाठी खूप धोकादायक ठरू शकते. किचन स्लॅबवर चपाती रोल करताना या वास्तू उपायांकडे विशेष लक्ष द्यावे. जर तुम्ही स्लॅबवर चपाती लाटल्या तर त्या स्वच्छ ठेवण्यासोबत तुम्ही इतर काही वास्तू उपाय देखील करू शकता. स्लॅब नियमितपणे स्वच्छ ठेवा. वास्तुदोष कमी करण्यासाठी तांब्याचे नाणे किंवा हळदीची पावडर स्लॅबखाली ठेवता येते. आई अन्नपूर्णाचे चित्र त्यांच्या आशीर्वादांसाठी स्वयंपाकघरात जरूर ठेवावे. स्वयंपाकघरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी सकाळ आणि संध्याकाळ दिवा लावणे आणि मंत्रांचा जप करणे देखील फायदेशीर ठरते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.